मुंबईत मराठी आणि इतर भाषांमध्ये वाद निर्माण झाला. हा वाद निर्माण झालाच मुळी तो त्रिभाषा सूत्रामुळे. महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्र लागू होऊ नये म्हणून मनसे आणि ठाकरेंची शिवसेना आणि काही संघटनांनी आंदोलन केलं. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका याच मुद्द्यावर लढल्या जाण्याची शक्यता आहे. पण ज्या शालेय शिक्षणावरून हे सगळं वातावरण तापलं, तेच शिक्षण देणाऱ्या शाळांचा मुंबईमध्ये जीव घेतला जातोय. विशेष म्हणजे मराठीचं राजकारण करणाऱ्यांना शाळांची ही पद्धतशीर केली जाणारी हत्या दिसतच नाहीये. माहीम परिसरातील ही न्यू माहीम पब्लिक स्कूल 4 वर्षांपूर्वी 5 कोटी रुपये खर्चून ही नवी इमारत बांधण्यात आली, पण 4च वर्षात तिची स्थिती अत्यंत धोकादायक बनली आहे. खरं तर 4 वर्ष नाही, news18 लोकमतनं 8 दिवसांपूर्वी या शाळेला भेट दिली. त्यावेळची परिस्थिती आणि आजची ही दृश्य पहा. हे आम्ही म्हणत नाही आहोत आणि या इमारतीची परिस्थितीतूनही तसं दिसत नाही, पण मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागानं मात्र ही इमारत अत्यंत धोकादायक असल्याचं सांगून ताबडतोब पाडायला घेतली आहे आणि शाळेत शिकणाऱ्या तब्बल 1500 विद्यार्थ्यांची रवानगी तातडीनं इतर शाळांमध्ये करण्यात आली आहे.
एवढं खूप लांब पडतं, आम्हाला नाही जाऊ शकत आम्ही. आम्हाला इथंच पाहिजे, माहीममध्ये इथे हे शाळा पाहिजे. एवढं का रिपेरीला नाही आली, मागं 4 वर्षापूर्वीच रिपेरी केल्या शाळा. मग आम्हाला खूप, आम्ही कामधंद्याला जाणारे लोक, आम्ही असं इथं पाठवू शकतो, तिथं एवढं लांब नाही पाठवू शकत. सायनपासून एवढं फिरून जायला एवढी ट्रॉफिक जाम असते, एवढी बस जाम असते, पूर्ण आम्ही नाही जाऊ शकत.
ना मग ही शाळा सुद्धा असं पडली बिडलेली काही नाहीये, थोडं बहुत इथे तिकडे असं निघले पण धोकादायक असं काही नाहीये. आम्हाला वाटतं आम्ही 17 वर्ष झाली आमची मुलं इथं शिकतात, मग आम्हाला असं वाटतं की आमची मुलं इथंच शिकावीत, आम्ही दुसरीकडे नाही जाऊ शकत, कारण एवढं लांब दिले शाळा की आम्ही तिकडे पोहोचू शकत नाही मुलांना.
तिथं शिकावं.
तुमचं मूल कुठल्या वर्गात आहे?
माझी मुलगी नववीत आहे.
मुलींसंगत मुली येत होत्या, म्हणून त्यांना म्हणलं की आम्ही थोडे महिने एवढे जेवढे महिने आहेत तेवढे ऍडजस्ट करून घ्या. त्यांनी घेत नाहीत ऍडजस्ट करून. आता मुलांना बदलून परत तिथली शाळा इकडं शाळा हुडकायला लागलेत, त्याच्यामध्ये शिक्षण बी खराब व्हायला लागलंय.
या शाळेत तब्बल 1500 विद्यार्थी शिक्षण घेतात, ज्यामध्ये मोरी रोड इंग्रजी माध्यम पहिली ते आठवीचे 800 विद्यार्थी, न्यू माहीम इंग्लिश स्कूलचे सकाळी आणि दुपारच्या वर्गातले मिळून 500 विद्यार्थी, न्यू माहीम मराठी प्राथमिकचे 40 विद्यार्थी, न्यू माहीम हिंदी प्राथमिकचे 80 ते 90 विद्यार्थी, मोरी रोड मराठीचे 40 पेक्षा जास्त विद्यार्थी, माहीम म्युनिसिपल मराठी हिंदी माध्यमचे 5वी ते 10वीचे विद्यार्थी, कन्नड 8वी ते 10वी पर्यंतचे जवळपास 400 विद्यार्थी आहेत.
हजारोंच्या संख्येनं विद्यार्थी असताना आणि अवघ्या 4 वर्षांपूर्वीच बांधलेली इमारत धोकादायक ठरवणं यातून शाळेची जागा लाटण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप केला जातोय. यात मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांचा हात असल्याचा आरोप शिक्षण क्षेत्रात काम करणारे आणि सजग नागरिक करतायत. माहीमच्या मोरी रोडवरील शाळा 3 वर्षांपूर्वी अशाच प्रकारे तोडली, जिथं आजवर शाळा बांधलीच गेली नाही. शाळेच्या जागेवर SRA योजना राबवली तर तिथे शाळेच्या नावावर फक्त 11 खोल्या आरक्षित ठेवल्या गेल्या. माहीमच्या 1.5 एकरवर असलेल्या शाळेच्या जागेचंही हेच होणार असल्याची भीती सामाजिक कार्यकर्ते व्यक्त करतायत.
आता जैन सोसायटीमध्ये मराठीचा एक वर्ग नेला आहे 67 मुलांचा. त्या 67 मुलांमध्ये फक्त 9 मुलं शाळेत जात आहेत. ही मुलं शाळेत जात नाही, शाळेची गळती होताना दिसते. या पलीकडे आता तुम्ही पाहिलं तर ही शाळेचा जर ह्यांचा शाळा मुलांना शिक्षण देणं हा जर शालेय शिक्षण महापालिकेचा जर विभागाचा जर हेतू असता तर मोरी रोडची 4 वर्षापूर्वीची पाडलेली इमारत का नाही अजून दुरुस्त केली जात आहे किंवा तिची पुनर्बांधणी का केली जात नाही? ती न करता हा सुद्धा भूखंड लाटण्याचा एक प्रकारे प्रयत्न आहे का?
आदित्य ठाकरेंच्या ड्रीम प्रोजेक्टमधली ही शाळा पाडण्याचे आदेश दिल्यानं अनेक सवाल उपस्थित होत आहेत. 4 वर्षात नव्यानं बांधलेली इमारत धोकादायक कशी झाली? धोकादायक अहवाल मान्य केला तर बांधकामांवर खर्च केलेले 5 कोटी रुपये गेले कुठे? 3 वर्षांपूर्वी पाडलेली शाळा अद्याप का बांधली नाही? ही शाळा पाडण्याचा घाट का घातला जातोय? पाडकाम केल्यानंतर या जागेवर महापालिका काय उभारणार आहे? शाळांच्या जमिनी लाटण्याचा हा प्रयत्न आहे का? महापालिका अधिकारी आणि शिक्षण विभागात काम करणारे अधिकारी यांच्या संगनमतानं या जमिनी लाटल्या जात असल्याचा आरोप केला जातोय. मराठीच्या विषयावर राजकारण करणाऱ्या सर्व पक्षातील लोकांना याबाबत माहिती देण्यात आली, पण यावर अजून तरी आंदोलन मात्र उभारलं जात नाहीये. त्यामुळे या शाळा संपवण्याच्या अर्थकारणात सर्वांचीच मराठी शाळांच्या हत्येला मूकसंमती आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Mumbai.